कौसडीतील पिसाळलेल्या दोन वानरांपैकी एका वानराला वनविभागाने केले जेरबंद. दोन लहान मुलांसह दोन तरुणाला केले होते गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 19 सप्टेंबर गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान गावातील रिहान अन्सर बेग या 15 वर्षीय मुलाच्या अंगावर पिसाळलेल्या वानराने हल्ला करत जखमी केले व त्यानंतर त्याला घराच्या छतावरून लोटून दिल्याने तो मुलगा गंभीर जखमी झाला. मुलाच्या नातेवाईकांनी तात्काळ त्याला बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर BK Pawar यांनी प्रथमोपचार करून परभणी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. मुलाच्या तोंडाला, नाकाला मार जास्त लागल्याने नाकाची शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती हजरत टिपू सुलतान युवा मंचचे जिल्हाध्यक्ष शेख नईमुद्दीन यांना मिळाल्यानंतर वनविभागाला फोनवर संपर्क करून पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी पिंजरा, गाडी व तसेच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. वनविभागाची गाडी व अधिकारी कर्मचारी वानराला पकडण्यासाठी गावात दाखल झाले. पिसाळलेल्या वानराचा गावात शोध घेण्यात आला. कन्या शाळेच्या जुन्या इमारतीजवळ असलेल्या वडाच्या झाडावर पिसाळलेला वानर असल्याची माहिती मिळाली व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी वडाच्या झाडाखाली पिंजरा लावला. त्या पिंजऱ्यामध्ये पिसाळलेला वानर तर अडकला नाही, परंतु दुसरेच 5 वानर पिंजऱ्यात अडकले. पिसाळलेला वानर मोबाईल टॉवरवर जाऊन बसल्याची माहिती मिळाली, परंतु पिंजऱ्यामध्ये 5 वानर असल्यामुळे त्या पिसाळलेल्या वानराला पकडता येणार नाही म्हणून वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेले 5 वानर वनविभागाच्या जंगलात सोडून दिले व टॉवरजवळ पिंजरा लावल्यानंतर ते पिसाळलेला वानर अर्ध्या तासातच पिंजऱ्यात अडकला. अखेर त्या दोन पिसाळलेल्या वानरापैकी एक पिसाळलेला वानर वनविभागाने जेरबंद केला. राहिलेला एक पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी काही तज्ज्ञवासियांनी गावात पिंजरा लावण्यात येईल अशी माहिती वनविभागाचे अधिकारी यांनी दिली आहे. सहाय्यक वन संरक्षक ढगे, वनपरिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूरचे वनपरिमंडळ अधिकारी युवराज शिंदे, वनरक्षक RD Khating, वनकर्मचारी लक्ष्मण राठोड, रामराव राठोड, चालक श्याम भराडे यांनी पिसाळलेल्या वानराला जेरबंद केले. पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना शेख नईमुद्दीन, मुजाहिद कादरी, अनवर बेग, संदीप पांझाळे, शेख माबूद, शेख जाकीर, शेख अमन, शेख अझहर, शंकर वडवाले, प्रकाश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले होते. परभणीवरून Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.